संपूर्ण भारतात राम मंदिर श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला नाशिकमधील राम मंदिर pumping station Gangapur road Nashik या ठिकाणी शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते आठ वाजता गीत रामायण रामभक्त पुष्कर भागवत यांच्या सुमधुर वाणीद्वारे भाविकांना लाभ झाला.
जिकडे जातो राम नरेश, सुभग सुभग तो दक्षिण देश. जिकडे जातो राम नरेश, सुभग सुभग तो दक्षिण देश. ऐल अयोध्या पडे अहल्य, पहिलं उगवतील कल्पतरू, पहिलं उगवतील कल्पतरू. श्रीरामाचे नाम गातया, श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय जय राम. कर्तव्याची धरुणी कास राम स्वीकरी हा वनवास. कर्तव्याची धरुणी कास राम स्वीकरी हा वनवास. तच त्याचे आपण का.
सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दीपोत्सव आणि सामुदायिक रामरक्षा पठण या कार्यक्रमाचं आयोजन मध्य nashik मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी स्थायी समिती सभापती नगरसेविका हिमगौरी आहेर आडके, nashik शहराध्यक्ष महिला मोर्चा भाजपा माजी नगरसेविका स्वाती राजू भामरे आणि माजी नगरसेवक योगेश शिरे यांनी केलं आहे. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना श्वेता देशपांडे यांनी दिली.
मी सौ श्वेता देशपांडे. अ, राम प्रतिष्ठापना निमित्ताने हा जो आजचा कार्यक्रम आयोजित केला होता हा अतिशय सुंदर झाला. मला असं वाटतं सगळ्यांच्या भावना या निमित्ताने त्यांना आनंद झाला असेल आणि त्यांच्या भावना पण जागृत झाल्या असतील. खरोखरच हा अ, छान उपक्रम या निमित्तानं आयोजित केला आणि मला असं वाटतं सगळ्यांनाच याचा अ, खूप आनंद झालेला आहे. आणि गायकांनी जे सुमधुर सुरात हे जे गायन केलेलं आहे हे सर्वांच्या हृदयापर्यंत पोहोचलेलं आहे आणि म्हणून नक्कीच असा अप्रतिम आणि सुंदर कार्यक्रम हा आपल्या अ, नगरसेविका आहेर मॅडम यांनी जो घडवून आणला, तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण त्यांना बहुमोल साथ दिली आहे, त्या सर्वांचे मी पुन्हा एकदा धन्यवाद देते.
आजचा जो कार्यक्रम झालाय तो ऍक्च्युली शब्द कमी पडताय बोलायला, अ, भावना उन्मळून आल्या आहे. कारण अ, श्रीरामांचा पाचशे वर्षांचा वनवास आता कदाचित जो बावीस तारखेला संपणार आहे, ते आपल्या गर्भगृहामध्ये विराजमान होणार आहे. त्याच्यासाठी हा खारीचा वाटा मॅडमने इथे अ, उचलला आहे. आपण सगळ्यांसाठी हा कार्यक्रम आ- आयोजित केला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बावीस तारखेला इथे अ, आपला दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम आहे. आपण दिवे लावणार आहोत मंदिरामध्ये, तर सगळ्यांनी यात सहभागी व्हावं अशी विनंती आहे.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.